मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपलेले आहे, दोन हजार सव्वीस सुरू झालेलं आहे. तर दोन हजार सव्वीसमधील भारताचे वनडे सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर दोन हजार सत्तावीसमध्ये वनडे वर्ल्ड कप होणार आहे, त्याच्या दृष्टीने हे वेळापत्रक आता जाहीर केलेले आहे. तर या वनडेमध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा आपणास खेळताना दिसणार आहेत, कारण विराट कोहली आणि रोहित शर्मा ही टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती झालेले आहेत. तर ते दोघे आता वनडे सामने खेळणार आहेत. तर दोन हजार सव्वीसमध्ये एकूण किती वनडे सामने होणार आहेत, कोणत्या देशाविरुद्ध किती वनडे मालिका होणार आहेत, याचे संपूर्ण सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर दोन हजार सव्वीसमध्ये एकूण अठरा वनडे सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण या मालिकेचे वेळापत्रक, कोणत्या संघाविरुद्ध हे सामने होणार आहेत. तर आता जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये न्यूझीलंड विरुद्ध वनडे सामने होणार आहेत. न्यूझीलंडची टीम भारतामध्ये खेळण्यासाठी येणार आहे. नंतर I P L World Cup, T twenty World Cup असल्यामुळे चार महिने गॅप आहे. नंतर जूनमध्ये अफगाणिस्तान भारतामध्ये येणार आहे. त्या मालिकेमध्येही तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. तर जुलै दोन हजार सव्वीसमध्ये इंग्लंड भारताची टीम इंग्लंडमध्ये जाणार आहे, तेथे तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. नंतर सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला वेस्ट इंडिजची टीम भारतामध्ये येणार आहे. त्या मालिकेमध्ये देखील तीन वनडे सामने होणार आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये न्यूझीलंडची टीम भारतामध्ये येणार आहे, तेथेही तीन वनडे सामने होणार आहेत. नंतर डिसेंबरमध्ये श्रीलंकेची टीम भारतामध्ये येणार आहे, तेथे तीन वनडे सामने होणार आहेत. तर अशा प्रकारे दोन हजार सव्वीसमध्ये एकूण अठरा वनडे सामने खेळवले जाणार आहेत आणि या अठरा वनडे सामन्यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपणास खेळताना दिसणार आहेत. नंतर दोन हजार सत्तावीसमध्ये वर्ल्ड कप आहे. तर हे अठरा सामने विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या मॅचेसमध्ये शानदार प्रदर्शन करून सिलेक्टर्सना उत्तर देऊन रोहित शर्मा आणि विराट कोहली दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपमध्ये सिलेक्ट होतील अशी आशा आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली या अठरा वनडेमध्ये हंड्रेड करतील? आता झालेल्या ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये Rohit Sharma man of the series होता आणि साऊथ आफ्रिका सिरीजमध्ये Virat Kohli man of the series होता. तर आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.